Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मी तुकाराम दुधे. सर्व देशामध्ये गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा फार मोठी परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे की गणेश उत्सव हा सर्वात जास्त कोकणामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आणि ह्या गणेश उत्सवानिमित्त मी सर्व देशातील जनतेला तसेच सर्व महाराष्ट्रातील जनतेला गणेश उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गणरायांनी बांगलादेशामध्ये जे हिंदूवर संकट आलेले आहे ते संकट विघ्नहरण करावं असे मी गणपतीचरणी प्रार्थना करतो. तसेच अकोला आणि माझ्या बाळापूर मतदारसंघातील सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच आपली गणपतीची परंपरा पुढं सर्वांनी चालू ठेवावी ही गणपती चरणी मी प्रार्थना करतो.
जय सियाराम. मी ॲडव्होकेट पप्पू श्रीराम मोलवा, अकोला शिवसेना प्रमुख व श्रीराम सेना जिल्हा अध्यक्ष. संपूर्ण जगामध्ये विद्याचे देवता श्री गणेश उत्सव पारंपरिकरित्या पार पडत आहे. संपूर्ण देशवासियांना गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे बाळापूर मतदारसंघातील समाजसेवक, आमचे मार्गदर्शक तुकाराम भाऊ दुधे यांनी जे समाजकार्याची नीव ठेवलेली आहे, ज्यामुळे संपूर्ण बाळापूर मतदारसंघाला विकासाची जे आहे गंगा आलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो की शिवसेनातर्फे त्यांना उमेदवारी, विधानसभेची उमेदवारी मिळावी व त्यांच्या हातून असेच समाजकार्य घडावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.